Shravan special recipe चालू आहे. तर आज करते नैवेद्यासाठी लागणारी शेवयाची खीर. तर ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, एक लिटर दूध वापरून आपल्याला शेवयाची खीर करायची आहे. त्यासाठी एक लिटर दूध असं मी तापायला ठेवलेलं आहे. खूप झटपट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, खूप जास्त वेळ घेणार नाही आहे. तर हे शेवयाचं पॅकेट विकतच्या शेवया आहेत, घरच्या असतील तर घरच्याही तुम्ही वापरू शकता. तर साधारण दीड वाटी ह्या शेवया घेतलेल्या आहेत मी. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ तुम्हाला कसं पाहिजे ते करू शकता. ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत आवडीनुसार. मी बदाम, मनुके आणि पिस्त्याचे काप केलेले आहेत ते घ्यायचे. तिकडे बघा दुधाला पण आपल्या थोडीशी अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता गॅसवर पॅन ठेवून आपण थोडंसं एक चमचाभर तूप टाकायचं आणि ड्रायफ्रूट्स मंद आचेवर गरम करून घ्यायचे. तांबूस कलरवर असे परतून घ्यायचे, पण मंद आचेवर घ्यायचे, जेणेकरून आपले मनुके जे आहेत ते व्यवस्थित असे फुगले जातात आणि बदाम पिस्त्याचे कापही जळाले जात नाही. आता ड्रायफ्रूट्स बघा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पाहू शकता मंद आचेवर भाजल्यामुळे मनुके मस्त असे शेंगदाण्यासारखे टम्म फुगून आलेले आहेत. तर व्यवस्थित असे ड्रायफ्रूट्स सगळे काढून घ्यायचे, आपण वरून टाकायचे आहेत नंतर आपल्याला खिरीमध्ये. आणि ही जी साधारण दीड वाटी मी शेवई घेतलेली आहे ती शेवई त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. थोडंसं तूप टाकायचं आहे, एक ते दीड चमचा तूप आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. खूप जास्त टाकायची गरज लागत नाही तूप शेवयाच्या खिरीमध्ये, खूप अगदी तवंग आणायची, पण थोड्या तुपामध्ये पण ती व्यवस्थित अशी होते. आता ही पातळ एकदम शेवई असते विकतची जी शेवई असते ती, त्यामुळे काय करायचं, मंद आचेवर आपल्याला भाजायचे, नाहीतर त्या अगदीच लालसर अशा पटकन होतात. तर थोडंसं मला अंदाज वाटला की शेवया कमी पडू शकतात, म्हणून मी थोडंसं अजून भाजून घेतलं. तर बघा आपल्याला घट्ट पातळ कशी आवडते ना त्यानुसार भाज भाजलेल्या ज्या आहेत ह्या शेवया ते घट्ट पातळ जशी आपल्याला आवडीनुसार पाहिजे त्यानुसार टाकायच्यात. आता इकडे दुधाला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे, साय आलेली आहे. मी साधं दूध घेतलेलं आहे, कोणतंही म्हशीचं वगैरे दूध वापरलेलं नाही, गाईचं दूध वापरलेलं आहे अमूलचं. कारण ही जी खीर असते ती शेवया टाकल्या की खूप घट्टसर अशी होते, त्याच्यामुळे आपल्याला खूप घट्टसर असं दूध वापरण्याची गरज लागत नाही. जसजशी थंड होईल आणि उकळली जाईल तसतशी ती घट्ट होते. तर बघा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये शेवई शिजली गेली की खीर आपली घट्ट व्हायला अशी सुरुवात होते. बघा तूप जे टाकून आपण शेवया भाजून घेतल्यात तर तो तुपाचा तवंग पण वर यायला लागलाय. आता नॉर्मल अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं. अगदी नॉर्मल चमचाभर मी कस्टर्ड घेतलं आहे, कस्टर्ड पावडर होती ती टाकून दुधामध्ये मिसळून त्याच्यामध्ये टाकून देते. अगदी नॉर्मल टाकायचं आहे, थोडंसं मलाईदार असं टेक्स्चर येतं त्याने, घट्ट अजून जास्त होईल. तुम्हाला आवडत असेल तर टाकायचे, नाही तो ऑप्शनल आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली जवळजवळ शेवयाची खीर शिजत आली आहे. तर सगळ्यात शेवटी साखर टाकायची, कारण अगदी सुरुवातीला साखर टाकायची नाही तर त्यामुळे खिरीचा आपल्या कलर चेंज होऊ शकतो, म्हणजे काळपट पडू शकते. म्हणून साखर अगदी शेवटी टाकायची, व्यवस्थित हलवून घ्यायची एक ते दोन मिनिट आणि ड्रायफ्रूट्स जे आहेत ते टाकून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार खूप जास्त कमी जास्त तुम्ही टाकू शकता. वेलची पावडर टाकली साधारण अर्धा चमचा, दरदरीत अशी कुटून टाकलेली, खूप फाईन पेस्ट नाही केलेली वेलचीची, दाताखाली ती खूप छान लागते. तर अशा पद्धतीने बघा घट्टसर आणि अगदी मलाईदार अशी ही शेवयाची खीर एक लिटर दुधामध्ये झालेली आहे. साधारण सहा ते सात बाऊल याच्यामध्ये भरपूर बरोबर अगदी परफेक्ट असे भरू शकतात लहान आकाराचे. तर बघा अशा पद्धतीने माझी ही अगदी मलाईदार घट्टसर अशी शेवयाची खीर तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाचशे सबस्क्रायबर जवळजवळ पूर्ण होत आहेत, तर सगळ्यांना विनंती करेल ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि माझी शेवयाची खिरीची पद्धत कशी वाटली आहे कमेंट्स करून अवश्य सांगा. तुमच्या कमेंट्स खूप साऱ्या महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी. तर वरून ड्रायफ्रूट टाकून गार्निश करून घ्यायचं आणि गरमागरम अशी शेवयाची खीर आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. Thank you.